काय?
तर गाईस, आम्ही जाणार आहोत कुठं? कोली कोलीवाल्याला.
तो हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असाल.
मी हाय, एकदम मजेत आहे.
तर आज आम्ही कुठं चाललो तुम्ही बघ दिसतच असेल. तर आम्ही चाललो
बोटीत.
बोटीत. म्हणजे आज naralipornima आहे, तर तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर आम्ही चाललोय फोटोशूटसाठी. आणि तर हे बघा, गाय पण रेडी झाले koli.
दीदी देतो.
तर माझे टेन नख आहेत आणि गायचे फक्त टू.
तू नका.
तर बघा, मी पण रेडी झाले. कशी दिसते कमेंट बॉक्समध्ये सांगा दोघं, सॉरी सगळे. तर आता
तर आपण आता आपण जाऊ खालती. चला आता बाहेर का का काकी काय करते बघू चला.
काकी काय करते?
काकी काय करते?
चला आपण बाहेर. काहीच बाहेर बघा किती पाऊस पडतो. आम्ही इतकं तयार झालोय आणि पाऊस पडतो बघ बाहेर.
बाहेर जाऊन थांब.
हे बघा
पाऊस आला लगेच.
कसली ग्रीनरी आहे बघा.
हे बघ, हे बघ,
हे बघा पाऊस आला तो पण इतक्या जोरात. यार कसं काय जायचं?
सकाळी पण पाऊस आता यायला.
कसं काय जायचं? काय जायचं? कसं काय जायचं आपण?
काय नाही नाही इतके मेकअप बिकअप केलंय.
कॅन्सल का? कॅन्सल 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 गायू कॅन्सल.
ए, माझे नाही,
अय कॅन्सल करायचा.
आपण छत्री घेऊ.
छत्री बित्री काय नाही तिथं कोण थांबलेलं एवढ्या छत्री. अय
होय. इतकं मेकअप केलं केलं पाऊस.
आपण घरातच हे फोटो काढायचे आता. तर काय आम्ही चु चुडा बघा कसला भरलाय. कोलीत जायचं असंच असतं ना. तर कोण कोण तुम्ही कॉलेजवरून येत ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर गाईचा चुडा, गाईचा चुडा इतकुसा, माझा चुडा एवढा. कर कर कर.
तुला तुला तुला
वा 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 वा.
बघा आता पाऊस पडत होता तर आता लगेच बंद झाला बघा. तर आम्ही चलतो जातो पटापट. बघा किती पाऊस पडत होत तिथं पडतोय, तिथं बरा नाही पडत. आता पाऊस नाही पडत तर आम्ही पटपट निघतो. भेटूया तिथं, बाय.
बाकासूर आणि याला लावलं ना चिमण्याला, काय खरं नाही.
हळदी कुंकू वा.
तीन वेळा.
हम्म. अरे सोडू नको. स्टार्ट.
पाऊस आला.
घे घे, गोल फिर. हिचा सगळाच लुक गेलाय.
चल.
बस खाली, खाली बस, खाली बस गायू, खाली बस. हा खाली अशी बस, अशी अशी बस, अशी बस. तांबे ठेव खाली. हा बस खाली. अरे खाली ठेव, तांबे ठेव खाली. हा नारळ उचल. हा आणि असं पाण्यात तीन वेळा असं डीप कर आणि लगेच ठेव. तीन वेळा कर. बस बस. घे, आण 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 इकडून.
गेला.
खरोखर घालवलंच तरी. <laughs> थांब, पुढे जाशील.